आत्महत्या हा पर्याय नाही. मुबारक घुडूभाई शेख. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. जीवनातल्या अनुभवांची डायरी असते. त्यातूनच प्रत्येकाचे घडत जाते भविष्य. मग कळून येते किती सुंदर आहे आयुष्य. प्रयत्नांच्या बळावर सर करता येते शिखर. लात मारेन तिथे पाणी काढेन ही ठेवा जिगर. कुठल्याही समस्येला नाही आत्महत्या हा पर्याय. सदा पुढेच जायचे संकटावर ठेवून पाय. नापास होणं म्हणजे नाही आभाळ कोसळणं. जीवन म्हणजे असतं निरंतर शिकणं. परीक्षा नाही ठरू शकत आयुष्याचे मोल. अंगी बाणवावी कला अन सावरावा तोल. दुर्गम कडा भेदण्याची ठेवा दुर्दम्य अभिलाषा. मग येणारच नाही तुमच्याजवळ निराशा.